जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांनी केलेल्या कथित वक्तव्याचा निषेध करण्यासाठी तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे हे तहसील कार्यालयात आज उपस्थित होते. या सर्व बाबीची माहिती घेत असताना अनेक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. या व्यथा पाहिल्यानंतर मात्र स्वतः आमदार महोदय हे अत्यंत नाराज झालेत, उद्विग्न देखील झालेत आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये मात्र त्यावरती संपूर्ण लक्ष दिलं जाईल असं सांगितलं. पाहूयात नागरिकांच्या असणाऱ्या अनेक व्यथा या ठिकाणी त्यांनी मांडल्यात, त्याचा एक मागोवा.
12 गट नंबर 39 हा 7/12 29/6/2016ला माझ्या सासरे त्याच्यात होते 29/6/2016 आणि 29/12/2017 ह्याच्यातून 4 जे कब्जेदार होते ते नाहीसे झालेत आणि जे हिस्सेदार सदरी होते,
हां. हम्म. हम्म. 29/12/2016ला.
माझे सासरे कब्जेदार सदरी होते.
हां.
माझ्या सासऱ्यांचा फेरफार क्रमांक क 61. माझे सासरे
इथंच थांबा. हो, इथंच थांबा. हां, बरं या. ते काय म्हणतात ते मी लिहून घेतोय. हां. हां.
भीमा तुकाराम फुलपगार, भीमा तुकाराम महार 1940 सालापासून ते 29/6/2016 पर्यंत कागदोपत्री आहे.
हां. पाण्याची बाटली आणा गवारी, पाणी बाटली आणा. थोडक्यात सांगा.
थोडक्यातच सांगते साहेब. तर माझ्या सासऱ्यांचं नाव 29/12/2016ला उडवलं.
नाही नाही, त्यांचे ते अगोदरच लागले.
तर 29/6/2016ला माझे सासरे प्लस 3 कब्जेदार असे 4 कब्जेदार 12 गट नंबर 39च्या 7/12ला होते.
जुनी जखम आहे. हां.
परंतु त्याच्यानंतर मी वरचेवर नारायण गायकवाड या तलाट्यांच्याकडे गेले असता त्यांनी मला 7/12 ऑनलाईन चाललेला आहे म्हणून 6 महिने मला रखडवलं. मला जुना पण नाही दिला आणि ऑनलाईन पण नाही दिला. एक दिवस मी अचानक 29/12/2016ला मला जो उतारा मिळाला 7/12 ऑनलाईनवर, त्याच्यात माझे सासरे प्लस कब्जेदार 3 असे चारही नावं एकदम नाहीशी झालेली मला दिसली. आणि त्याच्यात नवीन हिस्सेदार सदरी जे होते ते कब्जेदार सदरी घेतलेले 5 घेतले. कब्जेदार सदरी 4च्या ऐवजी 5 घेतले आणि ते 5ही हिस्सेदार सदरी असलेले सर्व मयत हे पण मयत होते आणि नवीन याच्यात जे घेतले ते पण मयत आणि मयत हिस्सेदार चालू रेकॉर्डला 16/1/17ला कब्जेदार सदरी घेतली.
आणि तेव्हापासून मी
समजलं आता.
तर तुम्ही तक्रार केली का?
ऐका, समजले.
त्याच्यापासून मी एवढे तक्रार केले, 25 अर्ज दिले, तहसीलदारांना अर्ज दिला, परत तलाट्यांकडं, मंडल अधिकाऱ्यांकडे सगळं माझं रेकॉर्ड आहे.
तहसीलदारांना भेटला का?
तर मला तहसीलदारांनी 3/4/2000 असं उत्तर दिलं. मी त्यांना म्हटलं, मॅडम मी तुम्हाला कळवळून सांगते की माझं तुम्ही रेकॉर्ड बघा आणि मग मला काहीतरी उत्तर द्या. तर त्यांनी मला असं अंदाजे उत्तर दिलं होतं का आलेल्या कागदपत्रानुसार हे रेकॉर्ड बदलत असतं आणि तुम्हाला जर हे मान्य नसेल तर तुम्ही दिवाणी अथवा फौजदारी कोर्टात जा, असं त्यांनी मला उत्तर दिलं होतं 3/9ला. आणि मी 3/4ला त्यांच्या बळच नाही, मला शिपाई लोक अजिबात आत सोडत नव्हते. तर मी होळकर मॅडमला म्हटलं, मी तुम्हाला विनंती करते मॅडम, मी एक ज्येष्ठ महिला आहे, मी 6 महिने हेलपाटे घालते, परंतु माझी दाद कुणी इथं घेत नाही, तुम्ही फक्त माझे कागदपत्र बघा. तर मला म्हटल्या, तुमचे कागदपत्र बघून मी काय तुमच्या सासऱ्याचं नाव घालणार आहे का? माझं सगळं रेकॉर्ड ओके असताना ही नावं बळच कशी घुसवली? ह्याचं उत्तर मी 6 महिने यांना विचारते. मला इथून पळवून लावतात शिपाई, तलाठी पळवून लावतात, सगळेजण मला हुसकून हुसकून देतात.
सहकार्याची भावना नाही. एक मिनिट त्यांना बोलू द्या.
मी माझ्या भावाच्या नामे जवळपास एक 14 गुंठे आमच्या धनगवडे गावामध्ये क्षेत्र घेतलेले आहे. त्याला जवळपास आता 14 महिने झाले साहेब. 14 महिने झाले, अद्यापही त्या जमिनीच्या क्षेत्राचा खरेदी खत होऊन अद्याप अजून फेरफार झाला नाही आणि आज आमच्या बंधूच्या नावाची जागा झालेली नाही. मी संबंधित तलाठ्याला फॉलोअप घेतला ठाणे साहेबांना आमच्या. नंतर ठाणे साहेबांची बदली झाली, त्यानंतर ॲडिशनल चार्ज घेतला त्या चव्हाण मॅडमनी. नंतर त्यांचं लग्न झालं, लग्नानंतर ते परत त्या कामावरती आल्या, परत त्या 2 महिन्या रजेवर गेल्या. आमच्याकडं त्या 2 महिन्यामध्ये आमच्याकडं त्यांना
साहेब, हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतला तालुका आहे. या तालुक्यामध्ये सगळ्यांचा आदर केला जातो. तुम्हाला माहिती आहे, सुनंदा गायकवाड मॅडम होत्या, त्या पण इतक्या भारी होत्या ना, सगळ्या लोकांचा आदर करायच्या. रौंदळ साहेब होते. आतापर्यंत जेवढे तहसीलदार होऊन गेले सगळ्यांनी
तेली साहेब.
हिरामणी साहेब होते, त्यांनी तालुक्याला कशी ट्रीटमेंट केली त्यांचा आदरच करा ना आपण.
हिरामणी साहेबांचं काळ बघा. देसाई मॅडम आहे, देसाई मॅडमचा काळ बघा, बोडके साहेब आहे.
हिरामणी साहेबांचा आपण आदरच केला ना,
कधी सुद्धा ते लोकांचे काम करायचे.
काम चांगलं आहे त्या अधिकाऱ्याला आपण चांगलंच म्हणणार.
18 वर्षाच्या काळामध्ये
वरदस्त आहे शासनाचा, म्हणून तहसीलदारांचा वरदस्त आहे, म्हणून मी वारंवार फोन करून सुद्धा त्या बंद नाहीत. आज सगळ्यांच्या गाड्या बंद आहेत, फक्त एकाच माणसाच्या मातीच्या गाड्या चालू आहेत.
गवारी आहे
आतापर्यंत
हे आम्हाला सर्वसामान्य लोकांना कळायला तयार नाही. ज्या ज्या वेळेला आम्ही इथे येतोय त्या त्यावेळेला मॅडम आमचं कुठल्याही प्रकारे दखल न घेता गवारीकडे पाठवतात.
मुळात त्यांना काही कळतच नाही.
गवारी कुठल्याही प्रकारे अजिबात मॅडम उडवडीची उत्तरं चालतात इथं. मी 30 वर्ष झाले गायरान जागेवरती अतिक्रमण करून
ऐका,
माझं अतिक्रमण रजिस्टर करण्यासाठी 27/10/2015ला हिरामणी साहेबांनी अर्ज भरून घेतला का तुझं अतिक्रमण नियमित करू म्हणून असं त्यांनी सांगितलं आणि त्यावेळेला माझा अर्ज 27/10ला भरून घेतला. त्यांच्यावर त्यांची बदली झाली. होळकर मॅडम मी ज्यावेळेला विचारायला आलो त्यांनी मला सांगितलं रितसर तुम्ही अर्ज करा, तोंडी प्रश्न विचारायचे नाही. त्यांनी असं मला म्हणून बाहेर काढलं. आणि मी ज्यावेळेला अर्ज केला, 1 वर्ष झाले अर्ज करून, तरी देखील मला त्या अर्जाची कुठल्याही प्रकारे माहिती मिळाली नाही.
पासून जो प्रकार घडलेला आहे तो मंडल अधिकारी सुपे यांच्या बाबतीत संदीप उत्तरडे यांची तक्रार होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी काही माहिती जी तहसीलदारांना दिली होती, तहसीलदारांनी त्याच्यावर प्रतिक्रिया देताना काही गोष्टी चुकीच्या बोलल्या आणि ह्या संदर्भात मंडल अधिकाऱ्याची आणि तहसीलदारांची म्हणजे चौकशी महाराष्ट्र नागरी सेवा नियमाप्रमाणे चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणे हा एक भाग आहे याच्यामध्ये. त्यानंतर आत्ता जे आपण काही प्रलंबित प्रकरणाबद्दल काही जी रस्ता केस असेल किंवा तुमचं जमिनीवरचं सातबारावरचं नाव चुकलेलं आहे दुरुस्त करणे आहे किंवा तुमच्या वडिलांचं फसवणूक करून नाव घेतलेलं आहे, अशा प्रकारचे जे काही
साहेबांना बोलू द्या,
अशा पद्धतीनं काही फसवणूक झालेली आहे तर त्या बाबतीत माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि आपण या प्रत्येक तक्रारीचं निराकरण मी स्वतः तुमचं समाधान होईपर्यंत म्हणजे या ठिकाणी एक 8 दिवसामध्ये त्याच्यामध्ये मी कार्यवाही करतो. दुसरा मुद्दा आहे, तहसीलदार यांनी जे वक्तव्य केलं तर त्याच्यामध्ये त्यांची जी बाजू आहे त्यांचं म्हणणं त्याच्यामध्ये असं होतं की आम्ही कर्मचाऱ्याबद्दल ते मी वक्तव्य केलं होतं, मी जनतेबद्दल केलं नव्हतं.
जुन्नर तालुका म्हटले ते.
नाही, जुन्नर तालुक्यातले
प्रश्न असा आहे, साहेबांचं मत साहेबांना मांडू द्या, नंतर आपण बोलतोय ना.
तोपर्यंत मॅडमला जुन्नर तालुक्यात येऊन द्यायचं नाही.
मला फिर्याद द्यायची आहे त्या संदर्भात साहेब. 499 500 500 फिर्याद घ्या.
येऊन द्यायचं नाही.
त्याचं अ ब क का फायनल करायचं ते करा, पण माझी फिर्याद आता घ्या.
साहेबांना बोलू द्या.
पहिले साहेबांना बोलू द्या.
शांत बसा.
प्रश्न असा आहे की तहसील, ऐका ना जरा, तहसील कार्यालय हे नागरिकांच्या दैनंदिन कामासाठी आहे आणि तहसीलदारांनी प्रत्येक येणाऱ्या नागरिकाला व्यवस्थित उत्तरं देणं आणि तहसील कार्यालयातल्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जबाबदारीनं काम करणं हे अभिप्रेत आहे आणि ते महाराष्ट्र नागरिक सेवा नियमाप्रमाणे आहे. ते काही कोण वैयक्तिक उपकार करत नाही कुणावर, त्यामुळं त्याच्यासाठी शासन, ऐका, शासन त्यासाठी पगार देतं. तर आता 3-4 प्रकारच्या तक्रारी आहेत. माती उपसा असेल किंवा यांनी सांगितलं गावठाणातलं अतिक्रमण आहे आणि खातेफोडीचा विषय आहे. ही जी सगळी जी चौकशी आहे त्याची मी स्वतः चौकशी करतो. 8 दिवसामध्ये तुम्हाला त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये समाधानकारक मी जबाबदारी ती घेतो. आणि त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांकडे आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक होईल आणि त्याच्यामध्ये त्यांच्या वरची प्रशासकीय कारवाई असेल, बदली असेल, निलंबन असेल,
निलंबन
निलंबन
त्यांना त्यांचं मत मांडू द्या ना, तुम्ही थांबा ना बाकी.
चौकशीवर समाधान होणार नाही, निलंबन
जोपर्यंत.
थांबा ना, शांत बसा ना.
त्यांना त्यांची बाजू तर मांडू द्या ना.
अरे संभाजी बोलू दे ना त्यांना.
झाले झाले मांडले साहेबांनी.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, बोलू द्या.
माझा आतापर्यंतचा अनुभव म्हणजे लोकप्रतिनिधींच्या बाबतीत असेल किंवा जुन्नर आंबेगावच्या जनतेच्या बाबतीतला असेल, अत्यंत चांगला आहे. सर्व नागरिक हे भजनी मंडळ किंवा कीर्तन किंवा सांप्रदायिक प्रवृत्तीचे आणि मनोवृत्तीचे आहेत आणि हा भाग एकदम म्हणजे लोकांची जी मानसिकता आहे ती अत्यंत चांगली आहे. आणि ऐका
काय मध्ये मध्ये
आणि कुठल्याही अधिकाऱ्यांनी म्हणजे असं वक्तव्य करणं चुकीचं आहे, त्याचं मी कधीही समर्थन करणार नाही. आणि या बाबतीत जर का आपल्या भावना दुखावल्या असतील तर प्रशासकीय या विभागाचा प्रमुख म्हणून मी सुद्धा आपली दिलगिरी व्यक्त करतो.
जरा इथं शांत एक शब्द फक्त तुम्ही त्या बाईचा ऐका, एक मिनिट, फक्त त्या बाईचा एक शब्द तुम्ही ऐका आणि मग बाकीचा आपण पुढे निर्णय करू.
नाही साहेब, तुम्ही कशाला दिलगिरी व्यक्त करताय?
त्या ज्या म्हटल्यात ना त्याच्या जे काय डिफाईन करते म्हणतात मी असं बोललेलं आहे.
नाही आज माझ्या ऑफिसचा.
अहो तिथं मॅडम तुमच्या कार्यालयामध्ये मी अर्ज दिलाय, तिथं नाही तहसीलदार सुद्धा नाही तिथं कोणी उपस्थित.
अहो, तुमच्या जुन्नरमध्ये दररोज सगळेजण रात्री दारू पितात,
काय काय
बरोबर आहे ना? तर जे कारवाई करायची तरतूद आहे ना.
मॅडम मी लेखी
मी काय खून केलाय का कोणाचा गुन्हा दाखल करायला?
अहो मॅडम
अंतर्गत करायची सोय आहे. हा?
अहो मॅडम तो दारू प्यालाय हे तुम्ही कसं काय
हे तुम्ही म्हणताय, हे तुम्ही म्हणताय.
अहो
इथं कोणीही नाही आज माझ्या ऑफिसचा.
अहो तिथं मॅडम तुमच्या कार्यालयामध्ये मी अर्ज दिलाय, तिथं नाही तहसीलदार सुद्धा नाही तिथं कोणी उपस्थित.
अहो, तुमच्या जुन्नरमध्ये दररोज सगळेजण रात्री दारू पितात. आता उद्या सकाळी वास येतो, बरोबर आहे ना?
ऐका सगळ्या तोंडाला वास. साहेब मला काय म्हणायचं आहे, आमचं हे वाक्यावर आमचा आक्षेप आहे
एवढाच मुद्दा.
की मी जिल्हाधिकारी सौरवरावला एक पत्र दिलंय आता साहेबांना आणि त्याची प्रत रवाना आहे. कल्याणजी पांढरे, ओमान उपविभागीय अधिकारी जुन्नर, उपविभाग मंचर, म्हणजे जे आता आपले प्रांत आहेत ते. मी काय म्हटलं याच्यामध्ये मी तुम्हाला वाचून दाखवतो. मान्य सौरवराव, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी पुणे, विषय जुन्नर तालुक्यातील तहसीलदार यांना निलंबित करण्याबाबत. महोदय, मी लोकप्रतिनिधित्व करत असलेल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघामधील जुन्नरच्या तहसीलदार श्रीमती आशा होळकर यांनी त्यांच्या दैनंदिन अधिपत्याखाली काम करत असलेल्या सर्कल श्री सुपे भाऊसाहेब यांनी मद्यप्राशन करून सरकारी कार्यालयात भर दिवसा झोप घेत असताना ग्रामस्थांनी पाहिले आहे. अशा सरकारी कर्मचाऱ्याच्या वागणुकीने ग्रामस्थांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. त्यांनी संबंधित सर्कल भाऊसाहेब सुपे यांची लेखी तक्रार तहसीलदार व पोलीस स्टेशन यांच्याकडे करण्याचा प्रयत्न केला. सदर तक्रार कोठेही दाखल करून घेत नसल्यामुळे श्रीमती होळकर यांना फोन केला असता कोणतीही चौकशी न लावता फोनवरून अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचे घाणेरडे कृत्य तहसीलदार यांनी केले आहे. संबंधित तक्रारदार शेतकऱ्यांना तुमच्या जुन्नर तालुक्यातील सगळे लोक दररोज दारू पितात व त्यांचा दररोज सकाळी दारूचा वास येतो, असे घाणेरडे जुन्नरच्या जनतेच्या बाबतीमध्ये अपमानास्पद शब्द तहसीलदारांनी वापरले आहेत. जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने तमाम जनतेच्या व शिवभूमीच्या वतीने श्रीमती आशा होळकर यांचा निषेध व्यक्त करतो व त्यांची ताबडतोब निलंबन व्हावे व त्यांच्यावर गुन्हा दाखल करून जुन्नरच्या शिवभूमीच्या जनतेचा अपमान केल्याबद्दल किमान 500 कोटी रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्यात यावा. आज आम्ही सर्व शांततेच्या लोकशाही मार्गाने हे निवेदन महसूल विभागाकडे सादर करीत आहोत. योग्य कारवाई न झाल्यास वेळेप्रमाणे पुढील निर्णय करण्यात येईल, त्याची सर्व जबाबदारी महसूल विभागाची राहील. आपला शरद सोनवणे, किल्ले शिवनेरी आमदार. मला सांगा, याच्यामध्ये आपलं सगळं आले साहेब? माझं असं म्हणणं आहे, जबाबदारीची तालुक्याची नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावर, प्रशासन म्हणून आपण ती बाई काय म्हटली त्या बाईच्या म्हणण्याला आता काय अर्थ राहिलेला नाही. तुम्ही चौकशी जरूर करा, लोकशाहीचा भाग आहे, पण आमचे जे काही लोक इथं आहेत याची पोलीस स्टेशननी आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्या. तो गुन्हा दाखल करून त्यांची तातडीने चौकशी, तुम्हाला त्याच्या रिपोर्टमध्ये काय म्हणायचं ते म्हणा. माझ्या आयुष्याची सगळी इस्टेट वाया गेली तरी चालेल, पण ह्या बाईला आम्ही अद्दल लोकशाहीमधून घडवल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वाक्य तुम्ही या ठिकाणी नोंद घ्या. अरे काय होशमध्ये बाई म्हणते, हे रामकृष्ण हरी मंत्र दिला आणि या ठिकाणी माझ्या जनतेच्या शिवभूमीसाठी आम्ही दिवस रात्र लढतो, पण पैशाचा केवळ बाजार ह्या बाईंनी मांडला. आणि विशेष म्हणजे केवळ मनमानी कारभार. 70, 75, 80 वर्षाच्या ज्येष्ठांना म्हणतात तुम्ही पर्यंत बाहेर व्हा. अरे बाहेर व्हा, मी काम करतोय 12-13 वर्ष झाले, तुम्हाला कधी बाहेर व्हा एक शब्द आलाय का कुणाच्या? अरे किती 2ला या, रात्री 3ला या, पहाटे 4ला या, स्वागत आहे तुमचं, कारण तुम्हाला अडचण आलेली आहे, त्यासाठी आमची जबाबदारी आहे. आणि जर मग अशा पद्धतीचा जर वक्तव्य जर अशा पद्धतीने तिथले तहसील दाखवत असेल तर हे लोकशाहीला निंदनीय आहे, हे शिवभूमीला अशोभनीय आहे. निश्चितपणे त्याचा निषेध करत आहोत. आणि आमची दखल जर तक्रार दाखल करत असाल तर आम्ही शांततेचा मार्ग अवलंबू. जर तुम्हाला तक्रार दाखल नसेल करायची तर मात्र प्रशासनाचं नाही आमचं इथं आजपासून जमणार नाही, वस्तुस्थिती आहे.
माझं काय म्हणणं आहे बघा, ह्या माणसावर मला सांगा, गेले 5 दिवस झाले काय केलं हो या बाईने? हा सुफे जो दारू पिऊन तिथं पडला आहे आणि आश्चर्य व्यक्त केलं जनतेने, त्या बाबतीत बोलल्यानंतर कमीत कमी म्हटले पाहिजे ना घोडके साहेबांना फोन करून. मी त्यांना विचारलं काल, तुम्हाला ते त्यांना म्हटले, ते म्हटले साहेब मला असं वाटलं का त्याला ठीक आहे काय, त्यांनाही माहित नाही हा की तो साहेबांना कल्पना नाही, म्हणजे याचा अर्थ त्या बाईने फोन केलेला.
नाही केलं.
आणि कमाल आहे, 5 दिवस झाले, जनता काय मागते तुमच्याकडे? साहेब त्यांना माहीत होत नाही की तो माणूस सर्कल आहे आणि सर्कल एवढ्या मोठ्या पदावरचा सर्कल म्हणजे छोटा माणूस आहे का?
नाही नाही, मोठा माणूस आहे ना,
सर्कल किती? 8, 7 पर 7 सर्कल आहेत फक्त तालुक्यात.
असं माझी विनंती आपल्या अशी आहे, केवळ अधिकाऱ्यांना चांगल्या कामासाठी पाठीशी घाला, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
प्रांताला त्यांच्यावरती येतो.
घातलं नाही यापूर्वी.
पण अतिशय घाणेरड्या प्रवृत्तीच्या वाटचाल करणाऱ्या, या संपूर्ण लोकशाहीची हानी करणाऱ्या, चुकीच्या मात्र असलेल्या कुठल्याही अधिकाऱ्याला तुम्ही पाठीशी घालू नका. जर चुकीचा माणूस पाठीशी घालतो साहेब तुम्हाला पण झोप येणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, आता फिर्याद तर देणारच, घ्यावीच लागेल तुम्हाला, ती फिर्याद घ्या, गुन्हा नोंदवून घ्या. आम्ही आबरू नुकसानीचं सुद्धा आपण क्लेम करू आणि त्यांना जाऊ द्या ना, लोकशाही न्यायालयात जाऊ द्या.
करायचं का?
आम्हाला त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या आज अंगावर जायचं नाही, त्यांनी ते असभ्य वागले म्हणून आम्ही असभ्य वर्तणूक त्यांच्या बाबतीत करणार नाही. पण त्यांनी जुन्नरच्या शिवमध्ये त्यांचं हे घाणेरड्या वक्तव्यानंतर त्यांचं स्वतःचं अस्तित्व इथं ठेवू नये, त्यांनी तातडीने इथून बेदखल व्हावं अशी भूमिका आमची आहे. इथून आज
आजपासूनच आजपासूनच
आतापासून तुम्ही यांनी इथून घेऊन जावं, त्यांचा चार्ज तुमच्याकडे घ्यावा.
पुढची शाळेची नाही तहसीलदारांची.
आणि साहेब तुम्ही एकदा आल्यानंतर तुम्ही 8 दिवस म्हटले ना, तुम्ही इतके सक्षम आहे, तुमच्या तोंडावर सांगतो असं म्हणणं नाही. मी 2 वर्ष मला आता ते माझे कार्यकर्ते
100%
काल पण बोलले ना तुम्ही, काल बोलले तुम्ही
बोलले मला
साहेब चांगले आहेत.
दादा, तुम्ही काल बोलले ना, काल बोलले ना यांच्याबद्दल.
नाही नाही मला साहेब तुम्हाला तुमच्या समोर मी बोलत नाही, पण मला काय बोलले माझे सगळे कार्यकर्ते, साहेब 2 वर्षाचा अधिक साहेब जर ड्यू असेल तर प्रांतांचा एक दिवस 1 वर्ष वाढवून घ्या ही सांगणारी तमाम जनता साहेब तुमच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या.
100% चांगले.
त्यामुळे तुमच्या कामाच्या बाबतीमध्ये आम्हाला माहिती सक्षमता, तुम्ही 48 तास बसले तरी तालुक्यातले पेंडिंग असले सगळे विषय मार्गी लावाल.
आम्ही सांगितलं पाठीशी घालणारे आहेत.
आम्हाला विषयाशी नाही मतलब, आम्हाला माहिती आहे तुम्ही मार्गी लावाल. पण अकार्यक्षम महिला की जिने महिलांच्या नावाला काळीमा फासला आणि कुठे अहिल्याबाई होळकर, त्यांचं आयुष्यभर जनतेने आणि महाराष्ट्राने पूजन केलंय, आणि कुठे या अशा होळकर यांनी फक्त पैशाचा काळा बाजार मांडलाय आणि सर्वसामान्य माणसाच्या लोकशाहीला धक्का लावायचं काम केलाय. माझ्या पूर्वजांच्या असलेल्या अस्मितेला त्यांनी सांगितले का तुमचा तालुका दारुडा तालुका आहे. मी निषेध करतो त्या बाईचा आणि तिचा गुन्हा नोंदवलाच पाहिजे. म्हणजे कुठलाही अधिकारी बेतालपणे इथून या महाराष्ट्राच्या भूमीत तरी वागणार नाही, तिचं निलंबन आहे, हाच आमचा एकमेव पर्याय आहे. मी या बाबतीमध्ये मंत्री महोदयाशी बोलणार आहे, पालकमंत्र्यांशी बोलणार आहे, महसूल मंत्र्यांशी बोलणार आहे, कलेक्टरशी बोलणार आहे.
बघा, इतक्या वर्ष आम्ही काम करतो, आम्हाला अधिकारी कसा वागतो हे आमचा फीडबॅक आमचा पक्का असतो. निश्चितपणे याचा गुन्हा नोंदवून घ्या, निवेदन तुम्हाला देतोय. प्रांतांचं म्हणणं मला ऐकू द्या. ते जर म्हटले की ही जागा आम्ही तहसील होळकरला आम्ही पुण्या ठिकाणी तातडीने बोलून या बाबतीतल्या रिपोर्टिंगवर आम्ही चर्चा करतो, तो पार्टी म्हणजे बाई इथून केली हा भाग झाला. इथलं कार्यालय जर त्यांना जर सक्षमतेने चालवायचं असेल पर्याय म्हणून, जर आपल्याला टाळा लावण्यात काय अर्थ नाही. परंतु ही जबाबदारी प्रांत म्हणून, कारण ते बॉस आहेत त्या प्रक्रियेचे, आता या विभागीय आयुक्ताचे ते बॉस आहेत, त्यांनी जर आपल्याला संरक्षण दिलं, संरक्षण द्यायची जबाबदारी त्यांची आहे. जसं लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी माझी, तशी संरक्षण जबाबदारी त्यांची आहे. कायदा व्यवस्था सुव्यवस्थेचा विषय नंतर जर काय भानगडी वाढल्या तर मग हे दोन खाकीवरती तोपर्यंत काय लागणार नाही. आमचं म्हणणं आहे की हे वातावरण आपल्याला चिघळून द्यायचं नाही. शेवटी शिवभूमी आहे, आपल्याला काही संस्कार आहेत, ती काय कशी वागली बाई म्हणून आपल्याला कसे वागून जमणार नाही. आपण अधिकाऱ्यांचं मनोगत घेऊ. ते म्हटले साहेब तुमचा हा आम्ही रेखा रिपोर्ट घेतोय, आम्ही तातडीने बाईला तिकडे पुण्याला आमच्या विभागीय आयुक्ताला बोलून घेतो आणि तिथंच आम्ही त्या बाबतीला निर्णय करतो, तर तो स्वागतार्थ राहील. या ठिकाणी मात्र त्यांचा चार्ज तातडीने काढून त्यांच्याकडे त्यांनी जमा करून घ्यावा, त्यांचा अधिकार आहे तो तातडीने. आणि आपली कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी 8 दिवस द्यावे, काम सगळे मार्गी लागतील, ही भूमिका माझी प्रास्ताविक मनोगतामध्ये आहे. त्यांनी त्यांचं उत्तर द्यावं, त्यांनी सांगितल्यानंतर मग आपण ठरवूया. पण गुन्हा दाखल मात्र आपल्याला
जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांचा.
तहसीलदारांचं निलंबन.
गली गली में शोर है,
आशा होळकर चोर है,
आशा होळकर चोर है.
नाही कशाला?
गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है,
आशा होळकर चोर है. आशा होळकर चोर है. आशा होळकर चोर है.